नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे पालकांचं मानसिक आरोग्य आणि त्याचा मुलांच्या वाढीवर, त्यांच्या विकासावर कसा थेट परिणाम होतो याबद्दल. आपल्याकडे आई बाबांची शाळा – पालकत्वाची नवी दिशा या लेखमालेतला एक लेख आहे, जो याच विषयावर जास्त प्रकाश टाकतो. आजकाल कसं झालंय, धावपळीचं आयुष्य आहे, कामाचा ताण, पैशाच्या जबाबदाऱ्या, समाजाच्या अपेक्षा या सगळ्यातून जाताना अनेक जण म्हणजे पालक मानसिकदृष्ट्या थोडे अस्वस्थ होतात. पण गंमत म्हणजे, किंवा गंमत नाही खरं तर गंभीर गोष्ट आहे की याचा परिणाम फक्त त्यांच्यापुरता राहत नाही, तो मुलांपर्यंत पण जातो. आपण हे जरा सविस्तरपणे समजून घेऊया की हे नक्की कसं घडतं.
हो, अगदी बरोबर मुद्दा मांडलात. पालकांचं मानसिक स्वास्थ्य ही काही फक्त त्यांची वैयक्तिक गोष्ट नाहीये, ती तर एका निरोगी कुटुंबाचा आणि म्हणूनच मुलांच्या चांगल्या भविष्याचा पाया आहे, आधार आहे. पालकांची जी भावनिक स्थिती आहे ती मुलांच्या भावनिक आणि सामाजिक विकासासाठी किती किती निर्णायक ठरते. हा विषय दिसतो तितका साधा नाहीये खरं तर.
बरोबर. आणि अ, लेखातला पहिला मुद्दा मला खूप महत्वाचा वाटला की पालकांच्या मानसिक स्थितीचा घरातल्या एकूण वातावरणावर कसा परिणाम होतो. म्हणजे जर पालक सतत टेन्शनमध्ये असतील किंवा चिंतेत, उदास असतील, तर घरात नकळतपणे एक प्रकारची निगेटिव्हिटी येते, नाही का? एक प्रकारचं काय म्हणूया, भावनिक प्रदूषण.
हम्म, भावनिक प्रदूषण हा शब्द एकदम बरोबर वापरलात. अगदी समर्पक आहे. ही जी नकारात्मक ऊर्जा असते ना, ती मुलांवर कळत नकळत खूप खोलवर परिणाम करते. आणि लेख सांगतो की ही नकारात्मकता वेगवेगळ्या प्रकारे दिसू शकते. कधीकधी घरात एकदम शांतता असते, पण ती अशी तणावपूर्ण शांतता असते. कोणी कोणाशी सहज बोलत नाही, हसत नाही. किंवा कधीकधी अगदी याच्या उलट होतं. छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड होते, घरात आवाज चढतो, सतत भांडण किंवा वाद असं वातावरण राहतं.
आणि मग या वातावरणाचा मुलांवर काय परिणाम होतो? त्यांना कसं वाटत असेल अशा वेळी?
मुलांना घरात कसं सुरक्षित वाटायला हवं, ती त्यांची एकदम मूलभूत भावनिक गरज आहे. पण जेव्हा घरात असं अस्थिर वातावरण असतं, तेव्हा त्यांना भीती वाटते, असुरक्षित वाटायला लागतं. काही मुलं अशा वातावरणात खूप घाबरट बनतात, सतत काळजीत असल्यासारखी वागतात. त्यांना पालकांशी बोलायला पण भीती वाटते, कारण त्यांना कळत नाही ना की समोरून काय प्रतिक्रिया येईल.
अच्छा.
तर काही मुलं उलटं जास्त आक्रमक किंवा हट्टी बनू शकतात, कारण एकतर त्यांना लक्ष वेधून घ्यायचं असतं किंवा मग त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायला दुसरा मार्गच सापडत नाही.
म्हणजे त्यांच्या वागण्यात बदल दिसायला लागतात. हे बदल नेमकी कसे असू शकतात? लेखात काही उदाहरणं आहेत का याची?
हो हो, लेखात काही उदाहरणांचा उल्लेख आहे. जसं की शाळेत अभ्यासात लक्ष लागत नाही मुलांचं, किंवा मित्रमैत्रिणींमध्ये मिसळत नाहीत, एकटे एकटे राहतात.
अगदी लहान मुलांमध्ये कधीकधी रात्री अंथरुणात शू करण्याची सवय पुन्हा सुरू होऊ शकते.
अरे देवा!
हो, काही मुलं सतत पोट दुखतंय किंवा डोकं दुखतंय अशी तक्रार करतात, पण डॉक्टर तपासतात तर काही वैद्यकीय कारण सापडत नाही. हे अनेकदा काय असतं तर मानसिक तणावाचं शारीरिक प्रकटीकरण असू शकतं. आणि या सगळ्याचं मूळ घरातल्या त्या भावनिक सुरक्षिततेच्या अभावात असू शकतं, असं लेख सांगतो. त्यांना घरातून जो एक भावनिक आधार आणि स्थैर्य मिळायला पाहिजे, ते मिळत नसतं.
हे खरंच खूप गंभीर आहे. म्हणजे घरातल्या वातावरणासोबतच पालकांच्या मानसिक स्थितीचा त्यांच्या मुलांशी जो प्रत्यक्ष संवाद होतो त्यावरही परिणाम होतो. मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असलेले पालक मुलांचं म्हणणं, त्यांच्या भावना त्या नीट ऐकून किंवा समजून घेऊ शकत नाहीत, असं लेखात म्हटलंय. याबद्दल थोडंसं आणखी सांगाल का?
हो, नक्कीच. आणि हा मुद्दा खरं तर अत्यंत महत्वाचा आहे, कळीचा आहे. संवाद म्हणजे काय, फक्त बोलणं नाही, तर ऐकणं, समजून घेणं आणि मग योग्य प्रतिसाद देणं, हे सगळं आलं त्यात. जेव्हा पालक स्वतःच्याच विचारांमध्ये किंवा भावनांमध्ये अडकलेले असतात, समजा कामाचं टेन्शन आहे किंवा पैशाची चिंता आहे, तेव्हा मुलांनी काही सांगितलं तर त्यांचं लक्ष पूर्णपणे मुलाकडे नसतं. ते कदाचित नुसतं ऐकल्यासारखं करतात, पण प्रतिसाद देत नाहीत किंवा असा वरवरचा प्रतिसाद देतात.
हम्म म्हणजे मुलाला असं वाटू शकतं की माझ्या बोलण्याला काही महत्त्वच नाहीये किंवा माझ्या भावना महत्वाच्या नाहीयेत.
अगदी बरोबर. आणि कधीकधी पालक उदासीन असतात, डिप्रेशनमध्ये असतात, तेव्हा ते मुलांकडे भावनिकदृष्ट्या दुर्लक्षच करतात. मूल उत्साहाने काहीतरी सांगायला येतं, पण पालकांकडून काहीच रिॲक्शन नाही, शून्य प्रतिसाद. किंवा कधीकधी असं होतं की पालक स्वतःच्याच ताणामुळे मुलांवरच चिडतात. त्यांच्या अगदी लहान सहान चुकांवरून सुद्धा खूप जास्त ओरडतात. अशावेळी मुलं गोंधळून जातात, त्यांना कळत नाही की आई-बाबा असे का वागत आहेत. परिणामी काय होतं, ती स्वतःला व्यक्त करायला घाबरतात. त्यांना वाटतं की आपण काही बोललो तर आई-बाबा ओरडतील किंवा त्यांना वाईट वाटेल.
म्हणजे एकतर ती आपल्या भावना दाबून टाकायला शिकतात, जणू काही त्या अस्तित्वातच नाहीत, किंवा मग अगदी दुसरी बाजू, टोकाची प्रतिक्रिया म्हणून जास्त बंडखोर किंवा त्रासदायक वागू लागतात, फक्त लक्ष वेधून घेण्यासाठी.
हो, दोन्ही शक्यता आहेत. च्या अगदी उलट परिस्थिती असते. जर पालक मानसिकदृष्ट्या संतुलित असतील तर ते मुलांशी जास्त संयमाने बोलू शकतात, सहानुभूतीने वागू शकतात. मुलांनी काही चूक केली तरी ते शांतपणे समजून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांची अडचण काय आहे हे विचारतात आणि मग त्यांना योग्य मार्गदर्शन करतात. मुलांच्या भावनांना मग त्या चांगल्या असोत की वाईट, ते स्वीकारतात आणि त्यावर कसं काम करायचं हे मुलांना शिकवतात.
आणि इथेच कदाचित भावनिक बुद्धिमत्ता किंवा ज्याला आपण इमोशनल इंटेलिजन्स म्हणतो त्याचा संबंध येतो. लेखात याचा उल्लेख आहे. हा जो संवादातला फरक आहे तो मुलांच्या भावनिक बुद्धिमत्तेवर परिणाम करतो असं म्हटलं आहे. हे नेमकं काय आहे आणि कसं घडतं?
हम्म, भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे थोडक्यात सांगायचं तर स्वतःच्या आणि इतरांच्या भावना ओळखण्याची, त्यांना समजून घेण्याची आणि त्या योग्य प्रकारे हाताळण्याची क्षमता. जेव्हा पालक मुलांच्या भावनांना प्रतिसाद देतात, त्यांना त्यांच्या भावनांसाठी नावं देतात, उदाहरणार्थ, मला दिसतंय की तुला राग आला आहे किंवा तू निराश झालायस का, तेव्हा मुलं स्वतःच्या भावना ओळखायला शिकतात. जेव्हा पालक स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवतात, शांतपणे संवाद साधतात, तेव्हा मुलं पण भावना कशा हाताळायच्या हे बघून शिकतात. या उलट जर घरात भावनांचा नुसता कल्लोळ असेल किंवा भावना पूर्णपणे दाबल्या जात असतील, तर मुलांची ही जी भावनिक बुद्धिमत्ता आहे ती विकसित व्हायला पुरेसा वाव मिळत नाही. मग त्यांना मोठेपणीसुद्धा स्वतःच्या किंवा इतरांच्या भावना समजून घ्यायला आणि त्यावर योग्य प्रतिक्रिया द्यायला त्रास होऊ शकतो.
खरंय, हा खूपच महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे घरातलं वातावरण आणि संवाद या दोन मुख्य गोष्टी झाल्या. पण लेखात असंही म्हटलं आहे की पालकांच्या मानसिक आरोग्याचा मुलांवर केवळ तात्पुरता नाही तर दीर्घकालीन परिणाम होतो. हे परिणाम नेमके कसे असू शकतात हे जरा आणखी स्पष्ट कराल का?
हो, आणि हा भाग खरं तर पालकांनी खूप गांभीर्याने घेण्यासारखा आहे. लेख सांगतो की भावनिकदृष्ट्या अस्थिर वातावरणात वाढलेल्या मुलांमध्ये मोठेपणी काही समस्या दिसू शकतात. उदाहरणार्थ, त्यांना सतत चिंता वाटण्याचा त्रास म्हणजे अँझायटी डिसऑर्डर होऊ शकतो. त्यांच्यात आत्मविश्वासाची खूप कमतरता असू शकते, त्यामुळे ते नवीन गोष्टी करायला किंवा आव्हानं स्वीकारायला कचरतात. त्यांना इतरांशी निरोगी आणि विश्वासाचे संबंध जोडण्यात अडचणी येतात. याचं कारण काय, तर लहानपणी त्यांना भावनिक सुरक्षिततेचा आणि स्थिरतेचा अनुभव मिळालेला नसतो, जो खरं तर निरोगी नातेसंबंधांचा पाया असतो.
बापरे, म्हणजे लहानपणी मिळालेल्या त्या भावनिक असुरक्षिततेचे पडसाद थेट प्रौढ आयुष्यात पण उमटत राहतात. आणि याच्या उलट परिस्थिती असेल तर, म्हणजे जर पालकांचं मानसिक आरोग्य चांगलं असेल, ते स्थिर असतील, सकारात्मक असतील तर?
तर चित्र पूर्णपणे वेगळं दिसतं. ज्या घरात पालकांचं मानसिक आरोग्य चांगलं असतं, जिथे प्रेम, आपुलकी आणि एक प्रकारचं भावनिक स्थैर्य असतं, तिथे वाढलेली मुलं जास्त आत्मविश्वासू, सहानुभूतीशील आणि जबाबदार बनतात. त्यांना हे माहीत असतं की त्यांच्या भावनांना किंमत आहे, त्यांचं ऐकलं जातं, त्यांना एक सुरक्षित असा भावनिक आधार मिळालेला असतो. यामुळे त्यांचा केवळ भावनिकच नाही तर सामाजिक आणि बौद्धिक विकासही चांगला होतो. आणि अशी मुलं जास्त लवचिक म्हणजे रिझिलियंट बनतात. आयुष्यात येणाऱ्या अडचणींना ती अधिक सक्षमपणे सामोरे जाऊ शकतात.
म्हणजे पालकांचं मानसिक स्वास्थ्य हे मुलांसाठी एका भक्कम भावनिक पायासारखं काम करतं. हे सगळं ऐकून एक गोष्ट अगदीच स्पष्ट होते की पालकांनी स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घेणं ही केवळ स्वतःसाठीची गरज नाही, तर ती मुलांप्रती असलेली एक खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. मग लेखात यासाठी काही उपाय सुचवले आहेत का? पालक स्वतःच्या मानसिक आरोग्यासाठी काय करू शकतात?
हो, नक्कीच. लेख केवळ समस्येवर बोट ठेवत नाही, तर त्यावर काही व्यावहारिक उपाय पण सुचवतो आणि यात काही साध्या पण अत्यंत प्रभावी गोष्टींवर भर दिला आहे.
जसं की नियमित शारीरिक व्यायाम करणं. व्यायामामुळे केवळ शरीरच नाही तर आपलं मनही ताजंतवानं राहतं. स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होतात.
अगदी. व्यायामाचा मूडवर चांगला परिणाम होतो हे तर सिद्धच झाले आहे. अजून काय?
दुसरी गोष्ट म्हणजे ध्यान, मेडिटेशन किंवा सजगता, माइंडफुलनेस याचा सराव करणं. रोज थोडा वेळ शांत बसून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं किंवा आपल्या आजूबाजूच्या गोष्टींबद्दल सजग राहण्याचा प्रयत्न करणं, यामुळे मनाची चलबिचल कमी होते आणि शांतता मिळायला मदत होते. स्वतःचे छंद जोपासणं, अगदी काहीही असो, गाणं ऐकणं, बागकाम करणं, चित्र काढणं, यासाठी वेळ काढणं खूप महत्त्वाचं आहे. यातून आनंद मिळतो आणि रोजच्या ताणातून थोडी विश्रांती मिळते.
आणि संतुलित आहार आणि पुरेशी झोप याबद्दलही लेखात सांगितलं असेलच.
हो, अर्थातच. बॅलन्स डाएट आणि रोज रात्री साधारण सात ते आठ तास शांत झोप घेणं हे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप म्हणजे खूप आवश्यक आहे. अनेकदा धावपळीत आपण या अगदी मूलभूत गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, पण त्याचा थेट परिणाम आपल्या मानसिक स्थितीवर होत असतो. लेख या रोजच्या सवयींमध्ये सुधारणा करण्यावर भर देतो.
हम्म. या तर झाल्या बऱ्यापैकी आपल्या कंट्रोलमध्ये असलेल्या रोजच्या जगण्यातल्या गोष्टी. पण जर ताण खूपच जास्त असेल किंवा मानसिक अस्वस्थता अधिक गंभीर वाटत असेल, जसं की दीर्घकाळ उदास वाटणं किंवा खूप जास्त चिंता वाटणं, तर केवळ या उपायांनी भागेल का?
नाही, आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट लेखात अधोरेखित केली आहे. जर मानसिक त्रास जास्त असेल, तो नियंत्रणात आणणं कठीण वाटत असेल, तर व्यावसायिक मदत घ्यायला अजिबात संकोच करू नये. तज्ज्ञ समुपदेशक म्हणजे काउन्सिलर किंवा मानसशास्त्रज्ञ, सायकोलॉजिस्ट किंवा थेरपिस्ट यांची मदत घेणं हे अत्यंत गरजेचं ठरू शकतं. जसं आपण शारीरिक आजारासाठी डॉक्टरांकडे जातो, तसंच मानसिक आरोग्याच्या समस्यांसाठी तज्ज्ञांकडे जाणं हे कमजोरपणाचं लक्षण नाहीये, तर ते स्वतःची काळजी घेण्याचं लक्षण आहे.
आपल्याकडे अजूनही आहे थोडंसं मानसिक आरोग्याबद्दल बोलायला किंवा मदत मागायला एक प्रकारचा संकोच किंवा सामाजिक दबाव जाणवतो. त्यावर लेख काही बोलतो का?
हो, बिलकुल. लेखामध्ये मानसिक आरोग्याबद्दल बोलण्याचा आणि मदत मागायला संकोच करण्याचा काया टिकाऊ केलेला आहे. हो, लेख यावरही बोलतो. आपल्या मानसिक आरोग्याबद्दल, आपल्या भावनांबद्दल मोकळेपणाने बोलणं खूप महत्त्वाचं आहे. गरज पडल्यास आपल्या जोडीदाराशी, कुटुंबातल्या विश्वासू माणसांशी किंवा मित्रमंडळींशी बोलायला हवं. कधीकधी फक्त आपल्या मनातलं बोलून दाखवल्यानेही खूप भार हलका होतो. आणि गरज वाटल्यास व्यावसायिक मदत घेणं यात काहीही कमीपणा मानू नये. उलट स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी उचललेलं ते एक जबाबदार पाऊल आहे, असं लेख ठासून सांगतो.
खरंच आहे. म्हणजे स्वतःच्या मानसिक आरोग्याला प्राधान्य देणं ही एक प्रकारची गुंतवणूकच आहे स्वतःमध्ये आणि आपल्या मुलांच्या भविष्यामध्ये.
अगदी तसंच, कारण निरोगी, आनंदी आणि सक्षम पालकच मुलांसाठी खऱ्या अर्थाने आदर्श ठरू शकतात. पालक जेव्हा स्वतः भावनिकदृष्ट्या स्थिर आणि संतुलित असतात, तेव्हाच ते मुलांमध्ये आत्मविश्वास, सहानुभूती आणि सकारात्मक दृष्टिकोन रुजवू शकतात.
ते केवळ मुलांना वाळवत नाहीत, तर त्यांचं व्यक्तिमत्व सकारात्मकतेने घडवतात.
तर या आपल्या सविस्तर चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की पालकांचे मानसिक आरोग्य ही मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी किती मूलभूत आणि आवश्यक गोष्ट आहे. पालक जितके भावनिकदृष्ट्या स्थिर असतील, आत्मविश्वासी आणि संतुलित असतील, तितकी मुलांची भावनिक सुरक्षितता वाढते आणि त्यांचा विकास निरोगी पद्धतीने होतो. याचा अर्थ काय? याचा स्पष्ट अर्थ हा आहे की पालकांनी स्वतःच्या मानसिक आरोग्याकडे केवळ स्वतःसाठीच नाही, तर आपल्या मुलांसाठीही खूप सजगतेने आणि प्राधान्याने लक्ष देणं गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे. निरोगी पालकत्व म्हणजे केवळ मुलांच्या शारीरिक आणि भौतिक गरजा पूर्ण करणे नव्हे, तर त्यासोबतच आणि तितकंच महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या मानसिक आणि भावनिक आरोग्याची जाणीवपूर्वक काळजी घेणे देखील आहे. पालक म्हणून आपण आपल्या भावनिक स्थिरतेचा किंवा अस्थिरतेचा मुलांच्या त्या नाजूक मनावर आणि त्यांच्या भविष्यावर किती खोलवर आणि कळत नकळतपणे परिणाम करत असतो, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.